ओम शांती. 31 डिसेंबर 1996ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे, नविन वर्षात अनुभवी मूर्त बनून सगळ्यांना अनुभवी बनवा. ओम शांती. 31 डिसेंबर 1996ला शांतिवनच्या डायमंड हॉलचे उद्घाटनच्या करताना बापदादा म्हणाले, आज बापदादा स्नेही, सहयोगी, स्नेहमध्ये लवलीन मुलांना पाहत आहेत. बापदादा म्हणतात, ज्ञानाचा अर्थ फक्त समजणे नाही तर अनुभव करणे आहे. जोपर्यंत स्वतः अनुभवी होणार नाही, दुसऱ्यांनाही अनुभवी बनवू शकणार नाही. आणि प्रत्यक्षतेचा आधार अनुभव आहे. अनुभवी आत्मा कधीच वायुमंडल वा संघच्या रंगमध्ये येणार नाही. फक्त वाणीवाले कधी नाचतील, कधी विचार करत बसतील. अनुभव म्हणजे पक्का आधार. अनुभववाल्या आत्मा कितीही मोठे विघ्न आले तरी असे समाधान करतील की जसे काही झालेलेच नाही. आपली भूमिका केली, विघ्न आले आणि आपली भूमिका केली, पण साक्षी होऊन न्यारे आणि प्यारे बनून करमणूक म्हणून सहज घेतील. योगीच्या बदल्यात युद्ध करणारे बनू नका. बाबा म्हणतात, युद्ध करणारे चंद्रवंशीमध्ये जातील. योगी तू आत्म्याचे संस्कार सूर्यवंशीमध्ये घेऊन जातील. त्यावेळेस सगळीकडेच झाले होते की विनाश होणार आहे, विनाश होणार आहे. बाबांना पण विचारत होते, विनाश कधी होईल, कधी होईल. म्हणून बाबांनी म्हटलं होतं, समजा 2000 मध्ये विनाश झाला तर काय कराल? निष्काळजीपणा दाखवाल की तीव्र पुरुषार्थी बनाल? आत्मअभिमानी बनाल की दिवस मोजाल? म्हणून बापदादा पहिलेच सांगतात की प्रत्येक वेळ अंतिम वेळ आहे असे समजा. जगातही आता अकाले मृत्यूची संख्या वाढल्यामुळे कमाई सुरुवात करता करताच लोक बचतची सोय करतात. अकाले मृत्यूची तर भीती आहेच, पण आजारही कोणत्याही वेळी कोणालाही मोठे मोठे आजार होतात, त्यालाही अचानक धन लागते, म्हणून लोक सुरुवातीपासूनच बचत करतात. बाबाही म्हणतात प्रत्येक वेळी तयार राहा. बाबा मदतगार आहेच आणि अंतिम वेळेपर्यंत मदत करणारच आहे. पण कोणाचे मदतगार बनतील? जो पहिले हिम्मतचे पाऊल पुढे करेल, मग बाबा दुसरे पाऊल उचलायला मदत करतात. म्हणून गायन आहे, हिम्मते बच्चे मददे बाप. बाबा म्हणतात आता वारीस तयार करा. इथे वारीस तयार होतील तेव्हाच तर ॲडव्हान्स पार्टी पण प्रत्यक्ष होईल आणि बापाच्या नावाचा प्रत्यक्षतेचा नगाडा चारही दिशांना ऐकू येईल. हे कार्य परमात्म्याचे आहे असे बोल निघाले पाहिजे. त्यासाठी पहिले मुलांनाच प्रत्यक्ष व्हावं लागेल. चालता फिरता मुलांच्या वागण्यातून, गुणातून, शक्तीतून सगळीकडे बापाची प्रत्यक्षता होईल, तेव्हाच सगळ्यांना समजेल की आता अंतिम वेळ आहे. सर्वव्यापीच्या ज्ञानाप्रमाणे जिकडे तिकडे बाबाच मुलांद्वारे प्रत्यक्ष दिसला पाहिजे, तेव्हाच बाबा आला आहे असे प्रत्यक्ष होईल, तेव्हाच विनाश होईल. बापदादा मुलांचा रिझल्ट पाहत आहेत. जमाचे खाते कोणाचे किती जमा आहे. मुलं लोकांना सांगताना सांगतात, एका जन्मात 21 जन्मासाठी जमा करायचे आहे आणि स्वतःचे जमा किती आहे ते पण चेक करायला पाहिजे. आता मनसामध्ये जे जमा करता येते त्यानेच 21 जन्मापर्यंत अर्धाकल्प व्हायब्रेशन पसरवण्याची आवश्यकता वाटणार नाही. द्वापरपासून चित्रांद्वारे तुमची मनसा सेवा ऑटोमॅटिक होत राहील. म्हणजेच आताचे जमाचे खाते पूर्ण कल्प चालेल. भक्त लोक मुलांच्या चित्रांद्वारे म्हणजेच देवी देवतांच्या चित्रांद्वारे शांती, खुशी, शक्तीचा अनुभव करतील आणि जे वाणीद्वारा जमा करतील त्यांचे वाणीद्वारा गायन पूजन होईल. जे कर्मद्वारा जमा करतील त्यांच्या प्रत्येक कर्माची पूजा होईल. म्हणजेच जो जसं करेल तसंच त्याला परत मिळेल आणि तेवढंच मिळेल. जे कधी कधी कर्माने जमा करतील त्यांची पूजा कधी कधी होईल, काही काही कर्मातच होईल. ज्या स्नेह सहयोगवाल्या आत्मा आहेत त्यांची जरी मूर्ती लहान असेल, मंदिर लहान असेल, पण त्यांच्या द्वारे स्नेह सहयोगचे वरदान प्रॅक्टिकलमध्ये अनुभव होईल. म्हणजे पूर्ण कल्पाची कमाई आता संगमयुगातच करायची आहे. म्हणून संगमयुगाला खूप जास्त महत्त्व आहे. ओम शांती.